श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, एका ताईने मला कमेंट केली की आपल्याला कुठली बाधा झाली हे आपण कसं ओळखणार, बरोबर आहे? कारण की आपल्याला बाधा झालेली हे आपल्याला ओळखण्यासाठी आपल्याला काहीतरी त्याची क्ल्यू माहिती पाहिजे ना. तर मला तो आवडला त्यांचा प्रश्न, कारण की बऱ्याच जणांना ते समजत नाही, मग ते कुठे विचारलं की तेव्हा समजतं अरे तुम्हाला काहीतरी झालंय. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अशी महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप मोठा होणार नाही, पण व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आणि व्हिडिओ वाटलं डाउनलोड करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पटकन सापडेल. तो काय होतं, मागे गेला की सापडत नाही म्हणून. तर असो, आता बघा बऱ्याच वेळा काय होतं बघा, बाधा होणं, नजर होणं, आपल्या घराला बाधा होणं, नजर होणं हे प्रकार होत असतात. का होता की आता आपल्याकडं खूप चांगलं आहे, एखाद्याला बघवत नाहीये, त्याच्यामुळे त्याची वाईट नजर लागते किंवा वाईट वाटतं त्याला, अरे याचं इतकं चांगलं झालं, माझं असे तसे असे वाटतं, त्याच्यामुळे ते आपल्या घराला आपल्या परिवाराला नजर लागते. आणि बाधा कशी होती, बाधा कशी करता की एखादा आपला दुश्मन आहे, त्याला असं वाटतं याचं वाईट व्हावं आणि आपलं जर चांगलं त्याला काही दिसलं तर तो असे काय आता ब्लॅक मॅजिक वगैरे हे प्रकार करतात. बऱ्याच जणांना वाटतं ब्लॅक मॅजिकचं हे काही खरं नसेल, परंतु नाही, खरं असतं, ते होतंय. तर आता मला पण म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी मला पण आई वडील बोलायचे आमच्याकडं असं, म्हणजे आता कसं घरामध्ये विषय होत असतो ना कधी कधी, तर माझ्या आई वडिलांचा व्हायचा, तर मला पण त्यावेळेस विश्वास नाही पटायचा आणि मी पण म्हणायची विज्ञानाच्या युगामध्ये असं कधी होतं का? मी माझ्या आईचं माझ्या वडिलांच्या ह्या गोष्टीवर कधीच हे नाही करायचे, मान्य नाही करायची. आणि त्यांना मी प्रत्येक वेळा असं म्हणायचे, अहो आता काही असतं नसतं. आणि आईला पण म्हणायचे, अगं आता असं काही होत नाही, हे विज्ञानाचं असं तसं, मी तिला असंच समजवायचे. परंतु जेव्हा मी स्वतः म्हणजे माझं जेव्हा लग्न झालं नंतर मला काही काही गोष्टी जाणवायला लागल्या. मी बघितलं, डोळ्याने बघितलं. जेव्हा माझं लग्न झाल्यानंतर मी काही गोष्टी डोळ्याने बघितल्या आणि त्या अनुभवल्या, त्यानंतर माझ्या लक्षात आलं की नाही नाही बरोबर आहे, आई बोलत होती, म्हणजे वडील बोलत होते, हे बरोबर आहे की ही बाधा असते, ब्लॅक मॅजिक असतं आणि याचा आपल्याला त्रास होत असतो. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बाधा कशी झाली, कशी ओळखायची, नजर दोष कसा झाला ओळखायचा, त्याच्यावर उपाय पण आहे बरं का, उपाय पण सांगणार आहे मी. आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला अतिशय म्हणजे अतिशय कामाचा व्हिडिओ आहे, तुमच्या खूप उपयोगी आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊन ऐका आणि लक्ष देऊन बघा. तर बघा आता एखादा नजर दोष काय होतं, आपलं घरामध्ये खूप चांगलं चाललेलं आहे, खूप चांगलं चाललेलं आहे, आपले मुलं वगैरे सगळे हुशार आहे, अभ्यासात हुशार आहे, शिकणार म्हणजे जे मुलं शिकतात त्यांच्या कसे होते नजर दोष. आता मुलं अभ्यासात खूप हुशार आहे, खूप अभ्यास करायचे, चांगले मार्क्स मिळवायचे, परंतु मध्येच असं झालं की मुलांना अभ्यास करावाच वाटत नाही. पहिले खूप अभ्यास करायचे पण आता अभ्यासच करावा वाटत नाही. आणि पहिले मार्क पण चांगले पडायचे, आता मार्क कमी पडतात. मुलांना आळस येतो, झोप येतो, झोप येते किंवा अभ्यासाचं असेल किंवा एखाद्या वेळेस याचं पण असेल, एखादा नवरा बायकोचं असेल, चांगलं जमतंय, खूप चांगलं जमतंय, परंतु एखाद्याला असं वाटतं की ते यांचं किती जमतं, सारखं मध्ये यांचं किती जमतं बाई. आणि कसं होतं, कोणाची नजर लागते की ज्या नवरा बायकोचं जमत नाही, उदाहरणार्थ आता एखादे पती पत्नीचं जमत नाही, त्यांची खूप भांडणं होतात आणि त्यांच्याच शेजारी एखादं चांगलं जोडपं राहतं, ते खूप प्रेमाने राहते, खूप आनंदात राहते. पण मग ज्यांचं जमत नाही नवरा बायकोचं, तर त्यांना असं वाटतं ना आपलं पण परिवार असा पाहिजे, बरोबर? प्रत्येकाला वाटतं आपला पण हसता खेळता परिवार पाहिजे. मग सारखं म्हणता, हा यांचं बघ त्यांचं कसं आहे, तू बघ आपल्या घरात कसं आहे, बघ त्यांचं कसं आहे, तुझं कसं आहे, तू कशी वागते, तुम्ही कशी वागता, ते कसे वागता, असं म्हणत राहतात ते ना. त्याच्यामुळे काय होतं, ते समोरच्याला नजर लागत असते, मग त्यांचं हे होऊन जातं, मग त्यांच्या मध्ये भांडणं व्हायला लागतात. पहिले खूप चांगलं होत होतं पण त्यांचं मग नंतर भांडणं व्हायला लागतात. मग का की मग ह्यांची नजर लागली त्यांना, असा नजर दोष होत असतं. कोणी असेल त्यांचं किती चांगलं आहे, त्यांचं किती चांगलं आहे, आपलं असं आहे, त्याचं कसं आहे, याचं चांगलं आहे, असं जर राहिलं तर मग सारखं सारखं म्हटलं तर हे राहतं की सारखं असेल की कधी कोणाकोणाची तर म्हणजे एकदम तीक्ष्ण हे असते ना, थोडीशी नजर हे असते, त्यामुळे काय होतं एकदा दोनदा बोललं तरी नजर लागून जाते. मुलांना अभ्यासाच्या वेळेस लागते, सुखी संसाराला लागते, मग त्यात भांडणं व्हायला लागतात. किंवा मग एखादा तुम्हाला खूप पैसा येतोय, खूप पैसा येतोय, तुमचा व्यवसाय चांगला चालू आहे, तुमचा एकदम व्यवसाय चांगला चालू आहे, परंतु एखाद्याचं चालत नाहीये, चालत नाहीये, मग त्याला वाटतं, जळवतात म्हणजे ते की याचं किती चांगलं आहे, त्याच्या दुकानात किती कस्टमर असतात, आमच्या दुकानात काही नाही, किंवा त्याच्या दुकानात खूप कस्टमर असतात, किती कस्टमर असतात दुकानात, खूप कस्टमर असतात, खूप पैसा कमवतो, असं तसे म्हटलं ना तर त्याची पण नजर दोष, नजर लागते. तर मग तेव्हा पण नजर लागते. मग तेव्हा काय होतं, चांगला चालणारा बिझनेस कमी कमी होत जातो. त्या दुकानात जो व्यक्ती बसतो त्याला बसावा वाटत नाही, त्याला आळस येतो, त्याला कंटाळा येतो, दुकानात थांबावं वाटत नाही, दुकानात थांबावं वाटत नाही. कस्टमर येतात पण तो पहिले खूप छान व्यवसाय करायचा, आता त्याला ते कस्टमर आले तर त्याचा सुद्धा कंटाळा येतो. तर असं होतं, ही नजर दोषचा प्रकार असतो, ही नजर लागण्याचा प्रकार असतो.
याच्यासाठी आपण एक उपाय आणलेला आहे. तर आपलं दुकान असेल, घर असेल, मुलं अभ्यास करत असेल, त्यांना नजर होत असेल सारखी, त्याच्यासाठी आपण एक वस्तू आणलेली, मी तुम्हाला आता ती दाखवते. तर जेव्हा मुलांना नजर लागते ना सारखी सारखी, तर मुलांसाठी आपल्याकडे ब्रासलेट आहे बघा. हे ब्लॅक ऑनिक्स म्हणजे ब्लॅक हे जे ब्रासलेट आहे ना, तर हे ब्रासलेट आहे ब्लॅक टर्मिनल, ब्लॅक ऑनिक्स असे नाव आहे, ऑनिक्स. तर हे आहे मुलांचे जे काही अभ्यासात वगैरे कुठल्या याच्यात मध्ये त्यांना जर नजर लागत असेल सारखे सारखे, तर त्याच्यासाठी. त्यानंतर आणखी एक आहे, हे आहे ह्याच्यात हे एक स्फटिकाचं ब्रासलेट आहे आणि हा ब्ल्यू I stone आहे याच्यामध्ये, हे बघा. तर हे एक आहे, ह्याच्यामध्ये काय होतं, हे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जे निगेटिव्ह ऊर्जा असते ना, म्हणजे नजर दोष असते, म्हणजे नजर लागणे म्हणजे ही निगेटिव्ह ऊर्जा आपल्याकडे पास होणं. आपल्याकडे जेव्हा निगेटिव्ह ऊर्जा पास होते समोरच्याची, तर तेव्हा आपल्याला त्याचा नजर दोष लागत असतो. त्याच्यासाठी हे एक ब्रासलेट आहे मुलांसाठी, आणि मुलांसाठी असेल मोठ्यांसाठी सगळ्यांना वापरू शकतो ते, नजर दोष कोणाला होत असेल तर त्याच्यासाठी हे एक आणि हे एक नजर दोषसाठी हे दोन ब्रासलेट आहे. तर हे दोन ब्रासलेट आहे. आता हे आहे ब्लू I stone आहे हा, आणि हे स्फटिक आहे. स्फटिक मण्यांचं कसं असतं, सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण करत असतो. आणि हा जो आहे ब्लू I stone आहे, हा निगेटिव्ह ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही, त्याचं असतं. आता हे आपण स्वतः म्हणजे हे बनवून घेतलेलं आहे की असं आम्हाला द्या बनवून, की जेणेकरून कसं असतं, आता याचं वेगळं असतं, याचं वेगळं असतं, पण मी बनवून घेतलंय की असं आम्हाला बनवून द्या, म्हणजे हे एक पुरेपूर संरक्षण म्हणून आपण आपल्या मुलांना वापरू शकतोय. बघा, पुरेपूर संरक्षण म्हणून वापरू शकतो. आणि हे पण आहे, हे जे नजर दोष काळा, आता आपण काळा दोरा वगैरे घालतो तर त्याचेच का हे ब्लॅक ब्रासलेट आहे, तर हे त्याच्यासाठी आहे. तर हे ब्रासलेट आपण घेऊ शकता, हे घेऊ शकता, आपल्या मुलांना घालू शकतात. आणि त्यानंतर आपल्या घरावर, आता बऱ्याच वेळा काय होतं, घरावर पण होते. आता मी सांगितलं पती पत्नी जर वाद होत असेल तर आपण हे ब्रासलेट दोघांनी पण वापरू शकतो. त्यानंतर घरावर कधी कधी असतं ना, आपल्या घरात खूप चांगलं जमतंय, सगळ्यांचं जमतंय, असंच एखाद्याच्या घरात एखाद्याची नजर होती, बाई त्यांच्या घरात किती छान आहे, त्यांचा परिवार किती भारी आहे बघा, असं म्हणतो ना, किती भारी, किती आनंदात राहतात, किती हसून खेळून राहतात, किती असं करतात, किती तसं करतात, किती फिरतात, असं करतात, तसं करतात. तर तेव्हा आपल्या घरावर पण नजर होती, तेव्हा आपल्या घरावर पण नजर होती. आणि याच्यासाठी आपल्याकडे सेवन चक्र हे ट्री आहे बघा, हे सेवन चक्र ट्री आहे. थोडंसं म्हणजे पडदा असल्यामुळे तुम्हाला हे जरा व्यवस्थित दिसत नसेल, पण आहे बघा सेवन चक्र ट्री आहे हे.
हे पण आलेलं आहे आपल्याकडे. त्यानंतर अजून एक आहे, हे ब्ल्यू ॲस्टोनचं ट्री पण आहे, हे पण आहे. हे पण आपल्या घरावर जे काही नजर दोष होतो तर ह्याच्यासाठी संरक्षणासाठी आहे. हे पण छोटंसं असं क्यूट्स आहे ना, मला पण खूप आवडलं, मी पण लावलेलं आहे. म्हणजे ते शो म्हणून पण आहे बघा, शो पण म्हणून आपण वापरू शकतो. त्याचे आपले दोन उपयोग आहे, शो पण आहे आणि आपल्या घरामध्ये जे काही करणी बाधा असेल, निगेटिव्ह ऊर्जा असेल, नजर दोष असेल तर यापासून सुद्धा हा संरक्षण करतो. याला सगळ्यांना चार्ज करावं लागतं, तर ते मी त्याचे एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. आपल्याला हवं असेल तर आपण स्क्रीनशॉट घेऊन मला सांगा कुठला हवं ते. हे बघा, हे दोन आहे, तसे अजून आपल्याकडे येतीलच. सध्या तर दोन आलेले आहे, मी थोडे थोडेच म्हणजे एक एकच प्रकार मागवला आहे. आता हे दोन प्रकार मागवले, येतील अजून. परंतु सांगते की नजर दोषसाठी आहे. तर म्हणजे हे तर मला खूप आवडले, कारण की इतकंसं छानसं क्यूट्स आहे, शो म्हणून पण छान आहे. मी पण लावलेलं आहे माझ्या घरामध्ये, हे पण लावलेलं आहे आणि हे पण लावलेलं आहे. त्यानंतर आता हे नजर दोषसाठी झाले, आपल्याला समजलं आता हे नजर दोषसाठी हे आपण वापरायचं. आता कारण जी बाधेसाठी आहे तर बाधेसाठी वेगळा व्हिडिओ बनवते, कारण की ऑलरेडी व्हिडिओ हा 11 मिनिटाचा होत आलेला आहे. पण बाधेसाठी मी दुसरा व्हिडिओ बनवते. म्हणजे तुम्हाला काय होईल, मोठी जर व्हिडिओ झाली तर तुम्हाला ते पण लक्षात येणार नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आता नजर लागली हे कसं समजायचं याच्यावर हे आता आपल्याला समजलं की नजर आपल्या घरावर आपल्यावर नजर लागली तर आपल्याला काय लक्षणं होतात. आता ह्याच्यावर सांगितलं, आता हे आपल्याला उपाय आहे. परंतु हे उपाय कसले, पहिले आपल्याला तो दोष काढावा लागेल आणि नंतर हे ठेवायचे आपल्याला. म्हणजे आपल्याला जे नजर दोष लागलेले ते काढायचे पहिले, नंतर हा उपाय करायचे. तर त्याच्यात नजर काढणं म्हणजे आता त्याला आपले जे नित्यसेवा आहे, नित्यसेवा स्तोत्र मंत्र बुक आहे, त्याच्यामध्ये उतारे दिलेले आहेत. नारळ उतारा आहे, दही भात उतारा आहे, तीळ काळे तीळ उतारा आहे. ते हे उतारे करायचे आहे आपल्याला. आपल्या ज्यांनाही नजर दोष झाली असं आपल्याला वाटते, नजर लागली, तर त्यांना आपल्या नित्यसेवेमध्ये जे काही उतारे आहे त्यापैकी तुम्ही कुठल्या पण उतारा करा. तो कसा उतारा करायचा नित्यसेवेमध्ये पूर्ण दिलेला आहे, तर ते करा. आणि नंतर मग हे म्हणजे हे तुम्ही घरात ठेवू शकता, पण पहिले तुम्हाला तो उतारा करावे लागतील आणि मग हे घरात ठेवायचं. म्हणजे हे ठेवल्यानंतर मग तुम्हाला म्हणजे ती जी पण कोणाची नजर असेल ती लागणार नाही, पण जी आहे ते आपल्याला काढावी लागेल पहिले. पण मग नंतर तुम्हाला हे तुम्ही घरात ठेवलं तर, आणि कसं ठेवायचं, दरवाजाच्या समोर ठेवायचं, मेन दरवाजाच्या समोर ठेवायचं, कारण की कुठली पण ऊर्जा जी येते ना आपल्या मेन दरवाजामधून आतमध्ये येत असते. म्हणून आपल्याला झालं आता हे ब्ल्यू I stone आहे, हे सुद्धा आपल्याला दरवाजाच्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर सेवन चक्र ट्री आहे, हे सुद्धा आपल्याला दरवाजाच्या समोर म्हणजे दिसा जी काही समोर ऊर्जा येईल ते याच्यावर हे करू असतो, स्वतःवर घेत असतो, म्हणून आपल्याला हे दरवाजाच्या समोर ठेवायचं असतं. तर असं आहे आपल्याला उपाय. आणखी एक उपाय आहे, तो आहे तुरटी. तुरटी पण आपल्या घरात आपण ठेवू शकतो. अशी जरा मोठा खडा घ्यायचा, तुरटी पण आपण आपल्या घरामध्ये असं समोर लावायची. जर आपल्या घरात सारखी सारखी नजर होत असेल तर तुरटी ठेवायची. म्हणजे आपल्याला 3-4 उपाय आहे आपण हे करायचे. जर आपण हे तिन्ही उपाय केले तर आपल्या घराला नजर दोष कधी होणार नाही. जो करेल तो किती करून थकून जाईल, बोलून थकून जाईल, पण त्याला आपल्याला काही होणार नाही. आणि आपल्या मार्गात असं आहे की आपण असं नाही म्हणत की जो करेल त्याच्यावरच उलट होईल, नाही, त्याची करण्याची हे म्हणजे त्याचे आपल्याला जे काही वाईट आपल्याविषयी वाईट मत असेल त्याचं हळूहळू मत बदलून जाईल. अशा आपल्या मार्गात सेवा असते की असं नसतं की उलटान पलटान ते तसं नसतं. म्हणून आपण आपल्या मार्गात सगळ्या गोष्टी चांगल्याच होत असतात आणि चांगलेच सेवा होत असते, चांगल्या सेवेवर पण उपाय दिले जातात. म्हणून आपण हे उपाय करा. आपल्याला जर वाटत असेल सारखे नजरदोष होतीये तर आपण आपल्या घरावर असेल तर ह्या वस्तू ठेवा. मुलांना होत असेल तर हे ब्रासलेट घाला मुलांना आणि त्यानंतर आपले उतारे जे सांगितले ते उतारे पण करा. तर असो, आता आजच्या व्हिडिओमध्ये जर नजर लागली कसं समजायचं हे समजलं. पुढच्या व्हिडिओमध्ये बाधा कशी होती, ती कशी काढायची आणि त्याच्यावर उपाय हे बघणार आहे. तर असं आज आपण इथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर शेअर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. शेअर व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांना याच्या माहितीमुळे फायदा होईल. तर असो, आज आपण इथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. श्री स्वामी समर्थ.